रामकृष्ण हरी. पंढरपूरची पालखी म्हणजेच मानाच्या 10 पालख्यांपैकी एक आहे आणि सगळ्यात पुढे नामदेव महाराज येत असतात, आपण पाहू शकतो. ही नामदेव महाराजांची पालखी ही सगळ्यात पुढे असते आणि बाकीच्या पालख्यांनाही घेऊन येते पंढरपूरमध्ये.
श्री भक्त
सगळ्यात पुढे हे नामदेव महाराज असतात आणि ते सगळ्या मानाच्या संतांना हे पंढरपूरमध्ये घेऊन येत असतात. तर नामदेवांपाठोपाठ मानाच्या 10 पालख्यांपैकी ही संत मुक्ताबाईची पालखी आहे, जे पंढरपूरमध्ये तिचा प्रवेश झालेला आहे, आता आपण पाहू शकतो.
यांच्या संयुक्त विद्यमाने इथे श्रीच्या प्रसादाचं आयोजन केलं आहे. बायकांना प्रसाद द्या. संत मुक्ताबाई पालखी सोहळा, या पालखी सोहळ्याचे हार्दिक स्वागत आहे.
ही मुक्ताईनगरवरून आलेली आहे. ही मानाच्या 10 पैकी एक पालखी आहे.
संत मुक्ताबाई पालखी सोहळ्याचे श्रद्धा, संत मुक्ताबाई पालखी सोहळा श्री छत्रपती होऊन संत मुक्ताबाई पालखी सोहळ्याचे श्रद्धा तसं केले आले. श्रद्धा प्रसाद घेऊन जा, श्रद्धा. संत मुक्ताबाई पालखी सोहळा, जिल्हा जळगाव, या पालखी सोहळ्याचे आनंद केंद्राच्या वतीने
याच्याच पाठीमागे आपण संत सोपान काका महाराजांची पालखी पाहू शकतो. हे पण मानाच्या 10 पालख्यांपैकी एक आहे.
पालखी सोहळ्याचे हार्दिक स्वागत आहे.
2022 साली या पालखीसोबत आपला प्रवास झालेला आहे.
संत सोपान काका महाराज पालखी सोहळा नगरगाडा नगरगाडीचे हार्दिक स्वागत आहे.
सासवड ते पंढरपूर हे पालखी आहे. याचा नगारा गाडी पाहू शकतो आपण. मानाचा अश्व चाललेला आहे या ठिकाणी.
सोपान काका बोल बोल ना. आदिशक्ती मुक्ताबाईची मुख्य पालखी बर का.
मागे रिंगणात पळणारा अश्व या.
संत मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाईची मुख्य पालखी जिंदाबाद. या पालखी सोहळ्याचे हार्दिक स्वागत. पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष तसेच माननीय श्री अजितदादा कंडरे मुंबई मुंबई मित्र परिवार यांच्या या वतीनं हा महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे.
तरी सोपान काका महाराजांची पालखी आहे, आपण पाहू शकता. पालखी रथ आहे आणि पालखीचं दर्शन आपण करू शकता या ठिकाणी. 2022 साली या पालखी बरोबर प्रवास करण्याचा योग जुळून आला होता पायवारी.
प्रत्येकाने या ठिकाणी महाप्रसाद घेऊन जायचा आहे. या पालखीचं या ठिकाणी श्री संत श्रेष्ठ सोपान काका महाराज पालखी रथ या रथाचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
सोपान काका महाराजांच्या पादुका आपण पाहू शकतो या ठिकाणी. मानाच्या 10 पालख्यात ही पालखी आहे आणि नामदेव महाराज आणि मुक्ताबाई नंतर तिसऱ्या क्रमांकाला ही पंढरपूरमध्ये प्रवेश करणारी पालखी म्हणून ओळखली जाते.
पालखीमधून या प्रसाद घेऊन जायचा आहे. चोपदार या पालखीचे चोपदार आपण या ठिकाणी यायचं आहे आणि महाप्रसाद घेऊन जायचा आहे. संत श्रेष्ठ सोपान काका पालखी सोहळा श्री सासवड जेजुरी या दिंडी सोहळ्याचे संस्थापक संतुकाका जगताप यांचं हार्दिक स्वागत आहे.
सासवड ते पंढरपूर असा हिचा प्रवास असतो. ज्ञानेश्वर माऊलींचे छोटे बंधू म्हणजे संत श्रेष्ठ सोपान काका.
तुमचे चोपदार पाठवा प्रसाद महाराज पालखी सोहळा नगरगावीचं हार्दिक स्वागत आहे.
विश्वगुरु लोकनाथ महाराज पालखी सोहळ्याचे नगरगाडीचं हार्दिक स्वागत आहे. सांगतांचे बोले ना लहानपणचे सालपचे बोले चला गुरु संत श्रेष्ठ विश्वाचे गुरु संत श्रेष्ठ लोकनाथ महाराज पालखी सोहळा.
तर रामकृष्ण हरी, आताच आपण पाहिलं एक नगारगाडी आणि 3 अश्व माग गेले. तो संत निवृत्तीनाथ महाराज ज्ञानेश्वर माऊलींचे मोठे बंधू त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर असा त्यांचा पालखी सोहळा असतो.
चला सोलापूर महासोलापूरचे दिंडी चालक सोलापूरचे मनु महाराज सोलापूरकर यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराज सोलापूरकर यांचं हार्दिक स्वागत आहे.
आणि या पालखी सोहळ्यातले जनसमुदाय मानाच्या 10 पालख्यांपैकी पंढरपूरमध्ये चौथ्या नंबरला ही पालखी प्रवेश करते पंढरपूरमध्ये.
माणिकराव झगडे शिंदे मनु महाराज सोलापूरकर, कैलास महाराज गोरस, प्रकाश महाराज गोगाई, अण्णा महाराज सोनवणे स्वागत आहे. पालखी समोर नारायण महाराज मुठा.
रथाचं आगमन झालेलं आहे. विश्वगुरु आपण यांना म्हणतो संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज.
लाडू गेल्या, लाडू चोपडा निवृत्ती महाराज लाडू गेल्या, सिद्धेश्वर चोपडा लाडू गेला लाडू.
आणि सकळी तीर्थ यांच्या पायात आहे, सकळी तीर्थ निवृत्तीचे पायी ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी यांची समाधी आहे.
चला महाराज हरी
त्र्यंबकेश्वरच्या ज्योतिर्लिंगाच्या पलीकडे तिथे त्यांनी समाधी घेतलेली आहे, संजीवन समाधी माऊलींनंतर ना.
कांचनताई जगताप यांचं हार्दिक स्वागत आहे. सचिव अमोल खोपरे, चौकांचे माजी अध्यक्ष निलेश दादा गाडवे यांचं हार्दिक स्वागत आहे.
हे मानाच्या 10 पालख्यांपैकी एक आहे आणि चौथ्या नंबरला हे पंढरपूरमध्ये प्रवेश करते पालखी.
सोमनाथ खोटेकर, माजी सचिव सोमनाथ खोटेकर यांचं हार्दिक स्वागत आहे.
निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुका पाहू शकतो आपण.
सतीश महाराज जगताप यांचं हार्दिक स्वागत आहे. चौकांचे अध्यक्ष कांचनताई सतीश जगताप, चौकांचे अध्यक्ष कांचनताई सतीश जगताप.
रामकृष्ण हरी. तर हे अश्ववाले आणि हा अश्व आपल्याला या वर्षी प्रचलित आहेच, कारण संत एकनाथ महाराज पालखी सोहळ्यासोबत जी यंदाची या वर्षीची वारी आहे 5व्या वर्षीची, तरी 5व्या क्रमांकालाच ही दिंडी प्रवेश करते पंढरपूरमध्ये.
त्या ठिकाणी या रथात आम्ही या बाजूला उभं राहिलेली महाप्रसाद घेऊन यायचा.
आणि ही पालखी सोहळा हा आहे संत एकनाथ महाराज पालखी सोहळा पैठण ते पंढरपूर, जे शांती ब्रह्म ह्या उपाधीने त्यांना ओळखले जातात.
प्रसाद या ठिकाणी चालू आहे. सर्वांनी या ठिकाणी यायचा आहे, महाप्रसाद घ्यायचा आहे. ओ लाईन या, लाईन लाईन येत आहे आणि महाप्रसाद घेऊन जायचा आहे.
आणि हा देवाचा अश्व पाहू शकतो आपण. हा रिंगणात नेहमी पळायचा, चारही रिंग गोल रिंगण सोहळे आपण पाहिले, त्यात हा घोडा मानाचा अश्व देवाचा अश्व पळालेला आहे.
या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतोय,
अब्दागीर पताका आणि अश्व अशा मोठ्या थाटामाटात या पालखीचा पंढरपूर प्रवेश.
स्वागत करतोय. प्रशासन
ज्यांना शांती ब्रह्म ही उपाधी दिलेली होती, ज्यांची बिरुदवाली येते, त्यांनीच हे रथ सजावट त्याच शब्दाने केलेली आहे आणि अत्यंत सुंदर असा रथ सजावट आणि हा पालखी सोहळा आपण पाहू शकतो.
शांतीब्रह्म महाराज स्वामी यांचे या पालखीचं आगमन या ठिकाणी होत आहे. महाप्रसाद घेऊन जायचा पालखीतील या पालखीचे चोपदाराने या ठिकाणी यायचं आहे आणि महाप्रसाद घेऊन जायचा आहे.
रथात बसलेले आदरणीय रघुनाथ बाबा गोसावी हे नाथ महाराजांचे वंशज आहेत
एक जण या चोपदार एक जण या येत आहे आणि
आणि चढाला ही सगळी मंडळी रथ वाढताना
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम हे नाथ महाराजांचा.
जाती ब्रह्म
नाथ महाराजांचा पालखी सोहळा रथ सजावट.
आपण त्या पालखीचं सहर्ष सहर्ष असो.
आमची दिंडी आलेली आहे, जे दिंडी क्रमांक 7 आहे रथाच्या पाठीमागे, ते आपण पाहू शकता विनेकरी.
पाठीमागून लाईन आहे, आणि लाडूचा प्रसाद वाटप या ठिकाणी चालू आहे. आपण तो महाप्रसाद घेऊन जायचा आहे.
आणि हे सगळे फार लहान लहान मुलं.
या दिंडीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या पंढरी यात्रेमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
हे आमचे दिंडी क्रमांक 7 रथाच्या पाठीमागे.
एकनाथ महाराज पालखी सोहळा पाठीमागे दिंडी क्रमांक 1 यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. दिंडी क्रमांक 3 यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. दिंडी क्रमांक 5 यांचं या ठिकाणी सहर्ष.
रामकृष्ण हरी. हा जो पालखी सोहळा आहे तो जगद्गुरु देहूचे सुप्रसिद्ध संत तुकाराम महाराज आणि हे 6व्या नंबरला पंढरपूरमध्ये प्रवेश करतात. मानाचा पालखी सोहळा आणि अत्यंत साधा. आता हे चौघडा आलेला आहे पुढं आणि मागं ही पालखी आहे, हे पाहू शकता तुम्ही. चौघड्याची गाडी आहे. तुकोबांच्या गोल आणि उभ्या रिंगणात पळणारे अश्व
जगद्गुरु श्री श्री संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्र देहू तालुका हवेली जिल्हा पुणे या रथाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
आणि सूर्य मावळतीला आलाय आणि या क्षणावर तुकाराम महाराजांचं आगमन पंढरपूर मध्ये होत आहे आणि हा आनंदोत्सव आपण पाहू शकता.
वारकऱ्यांचा जनसमुदाय या पंढरपूरमध्ये चाललेला आहे. प्रत्येकाला आस आहे की पांडुरंगाच्या दर्शनाची, प्रत्येकाला ओढ आहे की पांडुरंगाच्या दर्शनाची. कधी थकवा चालला नाही, कधी कोण आजारी नाही, कधी कुणाचं उभं राहिलेलं भक्त मंडळ आणि मागे करा.
अथांग असा जनसागर लोटलेला पाहतोय आपण पंढरपूरच्या दिशेने.
भक्त मंडळ आपण थोडं मागे करायचं, दिंडीला जागा कमी पडते.
वारकरी संप्रदायाचा कळस पंढरपूरकरांना दिसायला लागलेला आहे, कारण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी आता नजीक पंढरपूरच्या नजीक येत आहेत. जगद्गुरूंची पालखी अखेर आलेली आहे आपल्या जवळ आणि आपण पाहू शकता बैलजोडी
सर्व टाळकरी विनेकरी पताका तुळशी वृंदावन माझ्या माता माऊल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आणि हा वारकऱ्यांचा उत्साह. तुकाराम महाराज पालखी सोहळा देहू ते पंढरपूर.
या पालखीचं माझं जिव्हाळ्याचं नातं आहे, कारण पायवारीची सुरुवातच मी या पालखीपासून केली होती. या जगद्गुरूंच्या पादुका आपण पाहू शकता. 2018 साली पायवारीची सुरुवात या पालखीपासून झाली होती माझी. आणि त्यानंतर ना ह्या वेळेचं 5वं वर्ष आहे आषाढी वारीचा पायवारी. अथांग असा जनसागर आपण पाहतोय. आता पाय ठेवायला जागा नाही अशा परिस्थितीत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरमध्ये आलेली आहे. माऊलींचा नगारा अखेर 2 तासांनी आलेला आहे. तुकाराम महाराजांची पालखी 7लाच पास झाली, पण त्यानंतर माऊलीचा नगारा आता आलेला आहे. इथं दिसू शकतात, ही नगारा गाडी आहे. अखेर मशालीच्या उजेडात माऊलींचा सोहळा हा नजदीक आलेला आहे एकदम, आपण पाहू शकता. आणि माऊलींचे विश्वस्त मंडळ आणि ही संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, ज्याची आम्ही कित्येक तासांपासून वाट पाहत होतो. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती आळंदीचे ज्ञानोबा माऊली आज 17 ते 18 दिवसानंतरच्या खडतर प्रवासानंतर पंढरपूरमध्ये आलेले आहेत. ज्ञानोबा माऊलींचा हा रथ आहे. पारंपरिक रथात माऊली आलेले आहेत. आपल्या पारंपरिक रथात माऊली आलेले आहेत या ठिकाणी. माऊली जेव्हा आळंदीत असतात त्यावेळेस वेगळी परिस्थिती असते, पण एक निष्ठावान वारकऱ्याच्या डोळ्यात नक्कीच पाणी येईल. माऊली आता पंढरपूरमध्ये इतक्या प्रदीर्घ प्रवासानंतर पोहोचलेले आहेत आणि हा भावनिक करणारा क्षण आहे. प्रत्येकाचा ऊर भरून आलाय. माऊली अखेर पंढरपूरमध्ये पोहोचलेले आहेत. मानाची 7वी पालखी, म्हणजे जुन्या याच्यात 7च पालख्या मानाच्या होत्या, नंतर 3 वाढवले संस्थानांनी, पण जुन्या याच्यानुसार 7वी मानाची पालखी अखेर पंढरपूरमध्ये पोहोचलेली आहे संत श्रेष्ठ नाव ज्ञानेश्वर माऊली यांच्या रूपाने. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.